या घटनेला पंचवीस वर्ष झाली असतील. धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही संघटना बांधणीचं शिबिर घेतलं होतं आणि दाभोळकरांनी चक्क आम्हाला असं सांगितलं की तुम्ही सांगा मी त्या शिबिरामध्ये काय बोलू. आता आश्चर्य आहे, ज्यांनी ही संघटना वाढवली, सर्व अर्थाने विस्तारली, खऱ्या अर्थाने जे संघटक होते तेच आम्हाला म्हणत होते की तुम्ही सांगा मी या शिबिरामध्ये काय बोलू, आणि चक्क आम्हीच त्यांना मुद्दे दिले होते. याला काय म्हणतात? तर याला म्हणतात संघटना बांधणी. आणि संघटना बांधणीचं सगळ्यात मोठं सूत्र असं आहे, सातत्याने नवी माणसं मिळवणं, त्यांना प्रशिक्षित करत घडवणं आणि त्यांना संधी, अधिकार, जबाबदारी देत टिकवणं. आणि हेच नेमकं डॉक्टरांनी केलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम हे काही हजार वर्ष चालणारं काम आहे आणि या हजार वर्षाच्या कामात आपण एक कडी आहोत. आणि सातत्याने प्रवाही हा विचार ठेवण्यासाठी नवीन माणसं सातत्याने मिळवणं, त्यांना घडवणं, टिकवणं आवश्यक आहे. याला संघटना बांधणीचा मुख्य विचार म्हणतात, ज्याचं मूर्तिमंत उदाहरण स्वतः डॉक्टर नरेंद्र दाभोळकर होते.